पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून पाकिस्तान विरुद्ध संतापाची लाट उसळली होती. त्यानंतर भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. या घटनेनंतर एकीकडे देशभरातून भारतीय सैन्य दलाच्या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे, तर दुसरीकडे हेरगिरी प्रकरणात हरियाणातील ज्योती मल्होत्रा या युट्यूबरला अटक करण्यात आली आहे. त्यातच आता अशाच एका प्रकरणात कळव्यातील एका 27 वर्षीय अभियंत्याला दहशतवादी विरोधी पथकानं ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. याविषयीचे अधिक अपडेट्स व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील नौदलाच्या प्रतिबंधित क्षेत्राबाबत महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली 27 वर्षीय रवी वर्मा या अभियंत्याला राज्य दहशतवादी विरोधी पथकानं म्हणजेच ATSनं अटक केली आहे. सोशल मीडियावर एका तरुणीच्या प्रोफाईलद्वारे रवी वर्माला पाकिस्तानी गुप्तहेरांनी जाळ्यात ओढल्याचा संशय आहे. कळवा भागात राहणारा रवी वर्मा बेलापूरमध्ये एका खासगी कंपनीत कनिष्ठ अभियंता होता. ही कंपनी मुंबई डॉकयार्डला सेवा पुरवते. आरोपी डॉकयार्डमध्ये कामानिमित्त जात असे. त्याच्याकडे डॉकयार्डचे नकाशे व छायाचित्र होती. सोशल मीडियावरून संपर्कात आलेल्या तरुणीला तो ही माहिती पुरवत होता. हा सर्व हनी ट्रॅपचा प्रकार असल्याचं देखील अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणी रवी वर्माला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. प्राथमिक तपासानुसार तो नोव्हेंबर 2024 पासून कथित तरुणीच्या संपर्कात असल्याचं उघड झालं आहे. वर्माबरोबरच आणखी एका व्यक्तीचीही माहिती मिळाली असून तोही पाकिस्तानी असल्याचा संशय आहे. दरम्यान एकीकडे भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं असून दहशतवादाला आळा घालण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र दुसरीकडे ज्योती मल्होत्रा आणि रवी वर्मा सारख्या लोकांकडून भारतात राहूनच देशाविरोधातच कामगिरी सुरू आहे. त्यामुळे अशा घटनांनी पुन्हा एकदा देशाच्या सुरक्षेसंदर्भात गांभीर्यानं विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. आता रवी वर्माच्या चौकशीतून नेमकी काय माहिती समोर येईल याकडे आपलं लक्ष असेलच. मात्र या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.